राणी अजय पवार राष्ट्रवादी पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे. तरी आपण सर्वांनी महिला वर्गांनी जो प्रचंड प्रतिसाद इथे दिलेला आहे, तसाच पाच तारखेला आमच्या दोघांसाठी तुम्ही सर्वांनी असाच पाठिंबा द्या आणि तुम.
भैयासाहेब आलेले आहेत, तर त्यांचं चिन्ह आहे घड्याळ, त्यांना चांगल्या मतानं निवडून द्या. तुमच्या काही समस्या असेल त्यांच्यापर्यंत पोहोचा, शंभर टक्के पूर्ण होतील. थोडा एक.
मळवीत जातो पाच मिनिटात तुमची रॅली होतो पर्यंत. हा, पाच मिनिटात जाऊन येतो की तिथनं.
धनगरवाडीतील माझ्या माता भगिनींना प्रेम नमस्कार. आज आपण प्रचंड उत्साहात इथं जमलेले आहात. मला पाहुणे फार आनंद झालेला आहे आणि याच आज रॅलीमध्ये तुमच्या या उत्साहामध्ये सहभागी व्हायला मी सुद्धा आलेलो आहे. आज आपल्या माझ्या कुटुंबाचा नामदार मकरंद आबा पाटलांचा, तसंच शशिकांत शिंदेंचा, तसंच खासदार नितीन काका पाटलांचा, आपले कामेश कांबळे, आपल्या गणातील उमेदवार राणीताई पवार यांना पूर्णपैकी पाठिंबा आहे. ताकदीनिशी आपल्या पक्षाच्या पाठीशी उभे राहा. भरगच्च मतांनी तुम्ही आपल्या दोन्ही उमेदवारांना विजयी करा. आणि धनगरवाडीतील भरपूर तरुण मुलं हे कायम माझ्या संपर्कात असतात. माझे फार अगदी जिव्हाळ्याचे आणि मैत्रीचे संबंध आहेत. काही अडचण असली या तरुणांना जरूर ते माझ्यापर्यंत पोहोचू शकतात, कामेशदादांपर्यंत पोहोचू शकतात. आमचे तुमच्या अडीअडचणीला आम्ही कायम उभे राहणार आहोत. म्हणजे तुम्ही कधीही धनगरवाडीत काही अडीनडी काय आली, काय अडचण आली, जरूर आम्हाला संपर्क साधा, आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत. फक्त येत्या पाच तारखेला आपण ताकदीनिशी कामेश कांबळे व राणी पवार यांना प्रचंड मतांनी आपल्याला विजयी करायचा आहे. एवढी जबाबदारी मात्र तुमच्यावर आहे आणि माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद. हाताचं घड्याळ घड्याळ बघायचं सकाळी आणि मतदानाला जायचं, एवढं फक्त डोक्यात ठेवा. दोन बटन दाबायचेत आपल्याला. एक नंबरचं आपले आहेत क्रमांक, गटाचे आपले चिन्हही घड्याळ आणि गणाचंही चिन्हही घड्याळ. दोन वेळा तुम्हाला घड्याळाचं बटन दाबायचंय. घड्याळ बघायचं आणि मतदानाला जायचं. येणारा आपला जो काळ आहे, जो घड्याळ आपल्याला काळ वेळ दाखवतो, तो काळ आपलाच लक्षात ठेवा. धन्यवाद.
दादा, पुढचे व्हिडिओ टाकू नका बरं का.